नमस्कार, MAJHA INDIA NEWS. Pimpri Chinchwad महानगरपालिका व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक साजन बेंद्रे यांच्या गीत गायनाचा हा जंगी कार्यक्रम.
अरे मस्त, फक्त शांतता राखायची, नवीन काय ऐकायचं असेल तर. अरे मस्त, हे माझं अण्णा लहुजी शिवाय कुठही नमणार नाही. मन हे माझं विरंगुळा कुठेही रमणार नाही. अरे मस्तक हे माझं अण्णा लहुजी शिवाय नमणार नाही. मन हे माझं विरंगुळ्यासाठी कुठेही रमणार नाही. गुणगान लहुजींच अण्णांच गायाला हे लेकरू कधी दमणार नाही. आणि जे आजवर जमलंय अंबुजाला ते कुणाला जमणार नाही. कारण ह्याचं कारण आहे. वा वा वा. गाण्याच्या सुरुवातीला अंकुजी गायकवाड यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट. कारण जे जमलंय अंबुजाला ते कुणालाही जमणार नाही. का सांगतोय? अध्यक्ष लक्ष राहू द्या. का आज सर्व महापुरुषांच्या विचारात आज आज सर्व महापुरुषांच्या विचारात एक एक न्हाया लागली, म्हणून तर सर्व समाजावरती आज त्यांची छाया लागली. अरे सर्व महापुरुषांच्या विचारात एक एक आज न्हाया लागली, म्हणून तर सर्वांच्या मस्तकी हात, एक एक त्यांच्या शिरावरती छाया लागली. अरे अजून कौतुक काय सांगू ह्या मांगाचं. डोळ्यानं पाहिलंय मांगाचं लेकरू विधान परिषदेवर जायला लागले. आणि म्हणून आणि म्हणून सांगतो मी काय, अरे तुम्ही किती बी नकरा करा, ऊर किती बी काढून फिरा. ए या ठिकाणी तानाजी साठे यांच्याकडून बक्षीस वर्गामध्ये बघा. हॅलो, तुम्ही किती बी नकरा करा, ऊर किती बी काढून फिरा,
उर किती बी काढून फिरा, तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून,
तुम्ही किती बी नकरा करा, ऊर किती बी काढून फिरा.
तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा, तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा.
अरे नादी लागू नका, नादी लागू नका, पिवळ्या शिपायाच्या बसाला अंबुजी ढोला रे. अरे नादी लागू नका, पिवळ्या शिपायाच्या बसाला अंबुजी ढोला रे. आतापर्यंत सगळ्यांनी छत्तीस नकरा ऐकल्यात. तुम्ही असताल छत्तीस वाले, आम्ही चौसष्ट वाले, चौसष्ट वाले. अरे तुम्ही किती बी नकरा करा, किती बी काढून फिरा,
तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा, तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा,
तुम्ही किती बी नकरा करा, उर किती बी काढून फिरा. अरे नादी लागू नका, पिवळ्या शिपायाच्या बसाला अंबुजी ढोला रे. नादी लागू नका, पिवळ्या शिपायाच्या बसाला अंबुजी ढोला रे. अरे नादी लागू नका, पिवळ्या शिपायाच्या बसाला अंबुजी ढोला रे. जातीसाठी कोण कोण आले हात वर करा तुम्ही. हो, सगळ्यांचे हात वर पाहिजे जे जातीसाठी आलाय, जो समाजासाठी आलाय, महापुरुष.
दिवसांसाठी आला त्यांचे हात वर पाहिजे. कारण का असा मी अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी वाला रे.
अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी वाला रे. अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी वाला रे.
अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी वाला रे. अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी वाला रे.
अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी वाला रे. अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी वाला रे.
तुम्ही किती बी नखरा करा, पुढे किती बी गाणं फिरा.
तुम्ही किती बी नखरा करा, उर किती बी काढून फिरा.
तुम्ही किती बी नखरा करा, पुढे किती बी गाणं फिरा. अरे नादी लागू नका पिवळ्या शिपायाच्या बसाला आमुजी बोला रे. नादी लागू नका पिवळ्या शिपायाच्या बसाला आमुजी बोला रे. अरे नादी लागू नका पिवळ्या शिपायाच्या बसाला आमुजी बोला रे. चलो दोनों हात ऊपर. असा मी अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी वाला रे.
अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी वाला रे. अण्णा भाऊचा चेला रे, कट्टर लहुजी वाला रे.
आणि आज वेळ सगळ्यांना कमी आहे, वेळ सगळ्यांना कमी आहे. फक्त ज्या फरमाईश आहेत त्या सगळ्या शॉर्ट अँड स्वीट मध्ये होतील. अहो पोरगा मागाच आणि नव्या दमाच, अरे पोरगा मागाच नव्या दमाच, आयटीत बंगल्यात राहताय रे. पोरगा मागाच नव्या दमाच, आयटीत बंगल्यात राहताय रे. मग तुझ्या आई बापाच जाताय रे, तुझ्या आई बापाच जाताय रे.
नाही बापाचं झालंय.
ए पोरग्या मागाच नव्या दमाच, पोरग्या मागाच नव्या दमाच, आयटीत बंगल्यात राहताय रे, आयटीत बंगल्यात राहताय रे. अहो खजिनदार कुणी, सेक्रेटरी कुणी, अहो कुणी अध्यक्ष होतय रे. सांगा मग अध्यक्ष हित कधी येतय रे?
मग गाणं तवाच पुढं जातय रे. मग तुझं काय बापाचं जातय रे, आई बंगल्यात राहतय रे, तुझं काय बापाचं जातय रे.
तुझ्या बंगल्यात राहतय रे, मग तुझ्या काय बापाचं जातय रे. आई मी तर बंगल्यात राहतय रे, मग तुझ्या काय बापाचं जातय रे.
अहो चुकून तुमची राखत झाली,
तुमची कसं झाली,
चुकून तुमची राखत झाली,
तुमची कसं झाली.
शिक्षणानं आम्ही प्रगती केली,
शिक्षणाला आम्ही प्रगती केली,
शिक्षणानं आम्ही प्रगती केली.
शिक्षणाला आम्ही प्रगती केली.
अहो मग सरपंच कोणी, नगरसेवक कोणी, कुणी कुणी आमदार होतय रे. अहो सरपंच कोणी, नगरसेवक कुणी, मग कुणी कुणी आमदार होतय रे. मग तुझ्या काही बापाचा जातय रे.
आई तर बंगल्यात राहतय, मग तुझ्या काय बापाचं जातय रे. आई तर बंगल्यात राहतय रे, मग तुझ्या काय बापाचं जातय रे. आई तर बंगल्यात राहतय रे, मग तुझ्या काय बापाचं जातय रे.
जळणाऱ्यांनी असं जळावं,
नारायणी जळावं, नारायणी जळावं,
माझे वैभव कळावं,
माझी वैभव कळावं, माझी वैभव कळावं.
जळणाऱ्यांनी जळावं, माझी वैभव कळावं. मग या भक्ती शक्तीच्या अन्य मुक्तीच्या स्टेजवर बेंद्रेचा पोरग गातय रे. अहो ह्या भक्ती शक्तीच्या अन्याय मुक्तीच्या स्टेजवर हे बेंद्रेचा पोरग गातय रे.
काय बाबा
गाणं ऐकत अनुराधा ताई ग बया. दरवर्षी मला त्यांच्याकडून बक्षीस असतं बरं का, अनुराधा ताई दरवर्षी हे फिक्स आहे. गाणं ऐकत अनुराधा ताई ग बया. बोला काय नाव आहे? गाणं ऐकत अनुराधा ताई ग बया. आता झाल्या आमदाराच्या आई ग बया. आता झाल्या आमदाराच्या आई ग बया.
आता झाल्या आमदाराच्या आई ग बया, आता झाल्या आमदाराच्या आई ग बया,
आता झाल्या आमदाराच्या आई ग बया. आता झाल्या आमदाराच्या आई ग बया.
आता झाल्या आमदाराच्या आई ग बया, आता झाल्या आमदाराच्या आई ग बया.
या ठिकाणी आदरणीय अंकुशजी गायकवाड यांच्याकडून अमित बोडके साहेबांच्या गाण्यासाठी प्रेमाची भेट. या बाळाकडून सुद्धा अमित बोडके साहेबांच्या गाण्यासाठी पाचशे रुपये भेट. आमच्या बंधूंकडून देखील या ठिकाणी अमित बोडके साहेबांच्या गाण्यासाठी भेट. तसेच आमचे बंधू.